सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागरिकांच्या मदतीसाठी प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी अमोल येडगे. इचलकरंजी पंचगंगा नदी इशारा पातळीकडे. जिल्ह्यामध्ये सर्वत्र दोन दिवसापासून पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे पुराचा धोका सध्या तरी टळला आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, परंतु सतर्क राहून आपत्कालीन परिस्थितीच्या वेळी प्रशासनाशी संपर्क साधावा. शासनाचा आपत्कालीन विभाग हा नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज आहे. पूर परिस्थितीला हाताळण्यासाठी प्रशासनाची पूर्वतयारी करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी निवांत राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे.
इचलकरंजी येथे पंचगंगा नदीची पातळी इशारा पातळीच्या नजीक पोहोचली असल्याने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी आपत्तीकालीन परिस्थितीसाठी उभारण्यात आलेल्या यंत्रणेची पाहणी केली. नागरिकांनी सतर्क राहून आवश्यकतेनुसार स्थलांतर करावे असे आवाहनही त्यांनी केलं. प्रशासन सतर्क असून आपत्ती व्यवस्थापन कक्ष, आरोग्य विभाग, अग्निशमन दल व पोलिसांसह सर्व यंत्रणा सतत कार्यरत आहेत. त्यामुळे प्रशासनाने दिलेल्या सूचना नागरिकांनी पाळाव्यात असे सांगितले. महानगरपालिका प्रशासनाने आपत्तीकालीन सेवा कार्यान्वित ठेवण्याच्या सूचना दिल्या. यावेळी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी पूर नियंत्रण उपाययोजनांची माहिती दिली. पाहणीवेळी महापालिका उपायुक्त नंदू परळकर, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, सह आरोग्य अधिकारी मंगेश दुरुगकर, पोलीस निरीक्षक सचिन भूते, अग्निशमन दलाचे जवान तुषार हेगडे यांच्यासह पोलीस बॉईज असोसिएशनची आपत्तीकालीन पथक, महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. इचलकरंजी येथे पंचगंगा नदीची पाणी पातळी सायंकाळी साडेसहा पॉईंट सहा फुटावर पोहोचली होती. नदीची इशारा पातळी ही अडुसष्ट फूट असून धोका पातळी ही एकाहत्तर फूट आहे. पाणी पातळी इशारा पातळीवर पोहोचण्यासाठी अवघी दीड फूट राहिली असल्याने नदीकाठच्या नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे.
दरम्यान शहरातील पुराच्या पाण्याचा पहिला फटका बसणाऱ्या कटके गल्लीतील नागरिकांना महापालिकेने सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून या ठिकाणी महापालिकेचे आपत्तीकालीन पथक तैनात करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.